नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, G M C धुळेचा रिझल्ट लागलेला आहे आणि यामध्ये आपल्याला बघायचं आहे इथे आपला स्कोर आपण बघू शकतो, किती स्कोर पडलेला आहे. प्रत्येक सब्जेक्ट हा पन्नास मार्कचा होता. टोटल दोनशे मार्कची परीक्षा होती आणि परीक्षा दिनांक बघू शकता अठरा सप्टेंबर इथं दिलेला आहे. आणि G M C धुळेसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता त्यांच्यासाठी हा रिझल्ट जाहीर झालेला आहे. एकूण एकशे चौतीस पेजेस आहे आणि यामध्ये जर आपण बघायला गेलो तर भरपूर असे विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्कसुद्धा पडलेले आहे. ही जी यादी लागलेली आहे ही टॉप टू बॉटम न लागता तुमचे बहुतेक I D नंबरनुसार ही लागलेली असावी, कारण की इथे बघू शकता एकशे चौऱ्याहत्तर बहात्तरला स्टार्टिंगला दिसतो आहे, मग डायरेक्ट एकशे सव्वीसवाला विद्यार्थीसुद्धा इथे दिसतो आहे. म्हणजे हे टॉप टू बॉटम लागलेली नाही आहे. टॉप टू बॉटम जर तुम्हाला मेरिट काढून पाहिजे असेल, तुमच्या कास्टचा मेरिट किती जाऊ शकतो, कट ऑफ किती जाऊ शकतो, तर तसं कमेंट करा कट ऑफ म्हणून. कसं करायचं, cut off G M C Dhule म्हणून कट ऑफ कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंट आले की नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तुमच्या कास्टचा, उदाहरणार्थ ओ बी सीचा किती जाईल, ओपनचा किती जाईल, ई डब्ल्यू एसचा किती जाईल, एस सी बी सीचा एस बी सीचा किती जाईल, त्यानंतर व्ही जेचा किती जाईल, एस सी एस टीचा किती जाईल, सर्वच कास्टचा आपण महिला वगैरे रिझर्वेशन सर्व काही आपण कट ऑफ यावरून काढू शकतो. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आलेली आहे, लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.